हाय गाईज, मी माधुरी. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. चला तर आज आपण बनवतो आहे तोंडात विरघळणारा मऊसूत व्हेजिटेबल उपमा. त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य आहे कोथिंबीर, लाल हिरवी मिरची, रवा, हिरवा मटार, कढीपत्ता, गाजर, कांदा, टोमॅटो, मुगाची आणि चण्याची थोडीशी डाळ आणि आपण फ्रोझनच मटार घेतलेले आहे. आणि इकडे आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यात थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. रवा त्यावर आपण परतवून घेणार आहोत, कारण की थोडंसं तेल घातल्यामुळे कसं की रवा पण छान भाजला जातो आणि लागायची भीती कमी असते. आणि आता आपण छान आलटीपलटीने रवा भाजून घेतो आहे. सोबत इकडे आपण आता भाजीपाला पण चिरायला घेणार आहोत, कारण आपला रवा भाजेस्तोवर आपण इकडे भाजीपाला पण बारीक बारीक चिरून घेणार आहोत. सगळं कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, गाजर सगळं छान बारीक चिरून घ्यायचं आहे आपल्याला. आणि गाजर पण एकदमच बारीक चिरायचे आहे, कारण गाजर कसे कडक असतात, शिजायला त्याला थोडा वेळ लागतो, त्याच्यामुळे ते एकदमच बारीक चिरून घ्यायचे आहे. आणि सगळंच तसं आपण बारीक बारीक कापून घ्यायचं आहे. फक्त मिरच्या मी थोड्या मोठ्या ठेवते, कारण मिरच्या कशा दाताखाली आलेल्या खूप लोकांना आवडत नाही एकदम. आणि चला तर माझं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची बटन दाबा आणि असेच नवीन नवीन रेसिपीज बघायला माझे ट्रॅव्हलिंग ब्लॉग्स, माझे नवीन नवीन रेसिपीज आणि स्पिरिच्युअल व्हिडिओ बघा. आवडल्यास लाईक पण करत जा आणि कमेंट्स पण करत जा त्यावर. चला तर आपल्या आता भाज्या चिरून झालेल्या आहे. इकडे आपण रवा गरम झालेला आहे, तो काढून आपण आता यावर तेल घालून घ्यायचं आहे कढईत. आता तेल गरम झालं की आपण त्यात मोहरी आणि जिरं घालून घेणार आहोत. कढई तशी आपली गरमच होती आणि जिरा आणि मोहरी छान तडतडलं की त्यावर आता आपण मुगाची आणि चण्याची डाळ घालून घ्यायची आहे. थोडे शेंगदाणे घालायचे आहे आणि त्यावर आता कांदा आणि हिरवी मिरची घालून घेणार आहोत. हे छान आपण आता परतवून घ्यायचं आहे. कढीपत्ता पण मी त्यावर घालून घेतलेला आहे आता. आणि त्यावर लाल मिरच्या घालते आहे मी 2.
आणि सतत ढवळत राहायचं आहे. त्यावर आता मी गाजर घालते आहे, कारण गाजर शिजायला थोडा वेळ लागतो म्हणून गाजर थोडा लागलीच घालते आहे. आता हे छान सॉफ्ट होईपर्यंत आपण शिजू द्यायचं आहे आणि सतत परतत राहायचं आहे. आणि वरून आता टोमॅटो घालायचे. आणि फ्रोझन मटार, फ्रोझन मटार सगळ्यात उशिरा टाकले तर चालेल, कारण ते ऑलरेडी थोडे शिजल्यासारखेच असतात. आता हे छान एकजीव करून घ्यायचं आहे सगळे भाजी. सगळ्या भाज्या आता आपल्या छान झालेल्या आहे. त्यावर आता आपण रवा घालून घेणार आहोत भाजलेला. यात आपल्याला कोणत्याही प्रकारचे आता मसाले घालायचेच नाही आहे, तिखट नाही, हळद नाही, कारण आपण याला पांढऱ्या रंगाचाच करतो आहे. आणि त्यावर आता मीठ घालून घ्यायचं आहे थोडं. बघा हा पांढरा रंग म्हणायला पण त्याला कलर बघा किती सुंदर येणार आहे. लाल, हिरवा, केशरी सगळे कलर आपण घातलेले आहेत त्यात, सगळ्या प्रकारच्या भाज्या घातलेल्या आहे, त्यामुळे त्याचा कलर पण खूप सुंदर येणार आहे. इकडे आपण पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते आपण त्यात घालून घ्यायचं आहे आणि पाणी जरा जास्तीच घालायचं आहे आपण. छान त्यात तो मऊसूद झाला पाहिजे आपला उपमा. बघा तो छान शिजतोय, पूर्ण पाणी सोक करतोय बघा उपमा. तो आपला छान भाजल्या पण गेला आहे, त्याच्यामुळे बघा पाणी किती छान सोक केलेलं आहे त्यांनी. आणि त्यावर मी आता साजूक तूप घालते आहे थोडं. तुपाने थोडी चव आपली जरा छानच वाढणार आहे. बघा अशा प्रकारे आपल्याला सॉफ्ट करायचा आहे तो उपमा आणि त्याला थोडं 5 मिनटं आपण वाफेवर ठेवायचं आहे. बघा आपल्या उपम्याची कन्सिस्टन्सी बघा अशी ठेवायची आहे. कलर बघा किती सुंदर दिसतोय त्याचा. आता त्यावर छान गार हिरवा आपण कोथिंबीर घालायचं आहे. बघा आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करा आणि कसा झाला तसा मला कमेंटमध्ये सांगा आपला उपमा.